नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी लोकरे सर आजच्या या लाईव्ह लेक्चरमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. सर्वांना गुड आफ्टरनून मित्रांनो. ठीक आहे, तर आज आपण नवीन समाजसुधारकाच्या संदर्भामध्ये माहिती पाहणार आहोत आणि आजचे जे काही समाजसुधारक आहेत आपले, तर ते आहेत विष्णुबुवा ब्रह्मचारी. ठीक आहे, वेगवेगळ्या परीक्षेमध्ये यांच्यावरती प्रश्न मागे विचारलेले आहेत की विष्णुबुवा ब्रह्मचारींचं नेमकं योगदान काय किंवा त्यांनी काय कार्य केलेलं आहे. ठीक आहे, तर वैदिक धर्म जो आहे आपला, या वैदिक धर्माचा प्रसार करण्याचं कार्य असेल किंवा आपल्या सर्वांना माहिती आहे की ज्या वेळेला 1818 मध्ये 1813 मध्ये ज्या वेळेला चार्टर ऍक्ट झालेला होता आणि या चार्टर ऍक्ट नुसार अनेक ख्रिश्चन मिशनऱ्यांना भारतामध्ये येऊन स्थानिक होण्याचा किंवा भारतामध्ये येऊन संपत्ती धारण करण्याचा अधिकार मिळालेला असेल. आणि यामुळं झालं काय होतं की अनेक ख्रिश्चन मिशनरी भारतामध्ये येऊ लागले होते आणि गोरगरीब जनतेला त्यांनी टार्गेट करायला सुरू केलेलं होतं. भारतामध्ये परोपकारी कार्य करण्याच्या माध्यमातून त्यांनी जे काही खालच्या जातीतले लोक आहेत त्यांना प्रभावित करून ख्रिश्चन धर्माचा प्रसार करण्याचं कार्य या ख्रिश्चन मिशनऱ्यांनी ज्या वेळेला भारतामध्ये सुरू केलं आणि हे करत असताना या ख्रिश्चन मिशनऱ्यांनी भारताच्या ज्या काही हिंदू धर्म असेल किंवा भारतामधला जो काही वैदिक धर्म असेल किंवा भारतामधले जे काही हिंदू धर्मामधले जे काही देवदेवता असतील यांच्यावरती टीका करण्याचं ज्या वेळेला कार्य या लोकांकडून सुरू झालं ख्रिश्चन मिशनऱ्यांकडून, तर यांच्या टीकेला चोख प्रत्युत्तर देण्याचं काम सुद्धा त्या काळामध्ये विष्णुबुवा ब्रह्मचारी यांनी केलेलं आहे. खरं तर विष्णुबुवा ब्रह्मचारी हे त्यांचं टोपण नाव आहे, मूळ त्यांचं नाव आहे विष्णू भिकाजी गोखले. तर त्यांच्या संदर्भामध्ये आज संपूर्ण माहिती आपण या ठिकाणी आजच्या लेक्चरमध्ये पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. ठीक आहे, तर आजचे आहेत आपले विष्णुबुवा ब्रह्मचारी. ठीक आहे, चला तर विष्णुबुवा ब्रह्मचारी जे आहेत यांचा जो काही जन्म झालेला होता हा 20 जुलै 1825 मध्ये त्यांचा जन्म झालेला होता आणि त्यांचा जो काही जन्म आहे तो शेरवली नावाचं गाव आहे रायगड जिल्ह्यामध्ये, तर त्या ठिकाणी त्यांचा जन्म झालेला होता. ठीक आहे, चला तर बघा विष्णुबुवा ब्रह्मचारी यांचा जर काही जीवनपट आपण पाहण्याचा प्रयत्न केला तर 1825 मध्ये त्यांचा जन्म झालेला होता आणि 1871 मध्ये त्यांचं निधन झालेलं आपल्याला बघायला मिळतंय. ठीक आहे, तर विष्णुबुवा ब्रह्मचारी यांचं जो काही जन्म आहे तो 20 जुलै 1825 मध्ये त्यांचा त्या ठिकाणी जन्म झालेला आहे. आता जन्मगाव जर विचारलं कोणतं आहे, शेरवली नावाचं गाव आहे जे रायगड जिल्ह्यामध्ये येतं. ठीक आहे, त्या ठिकाणी त्यांचा जन्म झालेला होता आणि विष्णुबुवा ब्रह्मचारी यांचं जे काही निधन आहे ते 18 फेब्रुवारी 1871 मध्ये त्यांचं निधन झालेलं होतं. ठीक आहे. आता त्यांचं टोपण नाव आहे विष्णुबुवा ब्रह्मचारी या नावाने त्यांना जास्त ओळखलं जातंय, परंतु टोपण नाव काय रे त्यांचं? विष्णुबुवा ब्रह्मचारी हे त्यांचं टोपण नाव आहे, परंतु त्यांचं खरं नाव जे जन्म नाव आहे ते मात्र विष्णू भिकाजी गोखले हे त्यांचं खरं नाव आहे. वेगवेगळ्या परीक्षेमध्ये त्यांचं हे नाव विचारलेलं आहे की विष्णुबुवा ब्रह्मचारी म्हणजे खालीलपैकी कोणते व्यक्ती आहेत किंवा कुणाला विष्णुबुवा ब्रह्मचारी म्हणून ओळखलं जात आहे, तर विष्णू भिकाजी गोखले यांनाच विष्णुबुवा ब्रह्मचारी या नावाने त्यांना ओळखलं जाते. ठीक आहे. आता बघा, सुरुवातीच्या काळामध्ये त्यांनी वेगवेगळ्या नोकऱ्या करण्याचं पण त्या ठिकाणी काम केलेलं होतं, पण पुढे जाऊन त्यांना असं वाटलं की वैदिक धर्माकडे त्यांचं म्हणजे जो काही आकर्षण आहे ते जास्त वाढल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. नंतर मग ते नाशिकमध्ये जे सप्तशृंगीचा डोंगर आहे त्या डोंगरावरती ते गेले, त्या ठिकाणी त्यांनी तपश्चर्या केली आणि तपश्चर्या केल्यानंतर त्यांना साक्षात्कार झाला. आणि साक्षात्कार झाल्यानंतर कशा पद्धतीचा साक्षात्कार त्यांना झालेला होता, तर पाखंड मताचं खंडन करून वैदिक धर्माची पुनर्स्थापना कर किंवा वैदिक धर्माचा प्रसार कर असंच परमेश्वरानं मला सांगितलंय, अशा पद्धतीचा साक्षात्कार त्यांना झाला. आणि वेगवेगळ्या गावामध्ये शहरामध्ये जाऊन त्यांनी आपल्या वैदिक धर्माचा प्रसार किंवा प्रचार करण्याचं कार्य त्या ठिकाणी करायला सुरुवात केलेली होती. याच काळामध्ये आपण थोड्या वेळापूर्वी बघितलंय की ख्रिश्चन मिशनऱ्यांकडून हिंदू धर्मावरती किंवा देवदेवतांवरती जे टीका करण्याचं काम त्या ठिकाणी सुरू होतं, तर त्याला ख्रिश्चन मिशनऱ्यांच्या टीकेला सर्वप्रथम उत्तर देणारा व्यक्ती, पहिला व्यक्ती कोण असेल तर ते आहेत विष्णुबुवा ब्रह्मचारी. यांनीच त्यांच्या टीकेला चोख प्रत्युत्तर द्यायला सुरुवात केलेली होती. आणि याच कार्यासाठी त्यांनी वर्तमान दीपिका नावाचं वर्तमानपत्र सुद्धा सुरू केलेलं होतं. आपल्याला विचारलं जाईल की वर्तमान दीपिका हे वर्तमानपत्र कुणी सुरू केलेलं होतं, तर वर्तमान दीपिका हे वर्तमानपत्र विष्णुबुवा ब्रह्मचारी यांनीच सुरू केलेलं होतं. याच वर्तमानपत्रामधून ते ख्रिश्चन मिशनऱ्यांच्या टीकेला तोंड देत होते. आता वेगवेगळ्या शहरामध्ये ते जात होते. असेच ज्यावेळेला त्या मुंबईमध्ये ज्यावेळेला गेलेले होते तर मुंबईमध्ये ख्रिश्चन मिशनरी विल्सन नावाचे एक व्यक्ती होते आणि यांच्यासोबत मुंबईच्या समुद्र किनाऱ्यावरती विष्णुबुवा ब्रह्मचारी यांचे नेहमी वादविवाद होत असत आणि ह्या दोघांमध्ये जे काही चर्चा होत असायची, जे काही वादविवाद होत असायचे, हे सर्व धर्मियांसाठी खुले असायचे. आणि मग ज्या पद्धतीनं तिथं वादविवाद घडले, ज्या पद्धतीनं त्यांनी वैदिक धर्माची बाजू त्या ठिकाणी मांडलेली होती आणि मग दोघांमध्ये नेमका काय वादविवाद झालेला होता याच्यावरती सुद्धा एक पुस्तक त्या काळामध्ये लिहिलं गेलेलं आहे आणि त्या पुस्तकाचं नाव आहे समुद्र किनाऱ्यावरचे वादविवाद किंवा समुद्र किनाऱ्याचा वादविवाद या नावाचं पुस्तक रेव्हरंड जॉर्ज बोयन नावाचा एक व्यक्ती आहे, त्याने हे सर्व गोष्टी त्या ठिकाणी संपादित केलेल्या आहेत. आणि जे काही चर्चा त्या ठिकाणी झाली तरी कुठल्या पुस्तकामध्ये आपल्याला बघायला मिळते, तर समुद्र किनाऱ्याचा वादविवाद या नावाचं जे काही पुस्तक आहे याच्यामध्ये आपल्याला बघायला मिळते. खूप सारी पुस्तकं त्या काळामध्ये लिहिलेली आहेत. वेदोक्त धर्म प्रकाश नावाचं पुस्तक ग्रंथ म्हणा हा विष्णुबुवा ब्रह्मचारी यांनी लिहिलेला आहे. याच पुस्तकामध्ये त्यांनी वैदिक धर्माचं विवेचन केल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. आपल्याला वेगवेगळ्या परीक्षेमध्ये प्रश्न विचारल्याचा बघायला मिळतो की वेदोक्त धर्म प्रकाश नावाचा ग्रंथ कुणी लिहिलेला आहे, तर तो विष्णुबुवा ब्रह्मचारी यांनीच लिहिलेला आहे. त्याच्यानंतर सुखदायक राज्य प्रकरणी निबंध नावाची पुस्तिका सुद्धा विष्णुबुवा ब्रह्मचारी यांनी लिहिलेली आहे. काय कुठली पुस्तिका लिहिली रे? सुखदायक राज्य प्रकरणी निबंध नावाची पुस्तिका लिहिलेली आहे. या पुस्तकामध्ये आदर्श राज्य कसं असावं किंवा आदर्श राज्याचा नमुना त्यांनी त्या पुस्तकामध्ये पेश केल्याचं आपल्याला बघायला मिळतोय. तर खूप सारं असं काम त्यांनी केलेलं आहे. आपण बघूया काय काय त्यांनी केलेलं आहे पुढे जाऊन. तर ठीक आहे, जन्म होता 1885 मध्ये, शेरवली हे त्यांचं जन्मगाव आपण बघितलंय. त्याच्यानंतर विष्णुबुवा ब्रह्मचारी त्यांचं टोपण नाव आहे आणि विष्णू भिकाजी गोखले हे त्यांचं मूळ नाव आहे. ठीक आहे, चला त्याच्यानंतर पुढे जाऊया. बघा, वेद आणि धार्मिक ग्रंथांचं त्यांनी खूप सारं अध्ययन त्या काळामध्ये केलेलं होतं. आणि ज्या वेळेला ते वेगवेगळ्या ठिकाणी व्याख्याने द्यायला जायचे तर त्यावेळेला त्यांच्या व्याख्यानाचा विषय नेमका काय असायचा, तर वैदिक धर्म कसा महान आहे याच विषयावरती त्यांनी व्याख्यान देण्याचं काम त्या काळामध्ये केलेलं आहे. सोबतच ख्रिश्ची मिशनऱ्यांनी सुरू केलेल्या बघा धर्मांतर प्रक्रियेविरुद्ध विष्णुबुवा ब्रह्मचारी यांनी सर्वप्रथम आवाज उठवलेला आहे. कोणत्या व्यक्तीने रे? विष्णुबुवा ब्रह्मचारी यांनीच सर्वप्रथम आवाज उठवण्याचं काम त्या काळामध्ये केलेलं होतं. सोबतच वर्तमान दीपिका नावाचं वर्तमानपत्र त्यांनी काढलेलं होतं आणि याच वर्तमानपत्रामधून ते ख्रिश्ची मिशनऱ्यांच्या टीकेला प्रत्युत्तर देण्याचं कार्य करत होते. याच्यानंतर बघा वर्तमान दीपिका या वर्तमानपत्रातून ख्रिश्चन मिशनऱ्यांना त्यांनी प्रत्युत्तर देण्याचं काम केलेलं होतं. सप्तशृंगी गडावरती त्यांनी तपश्चर्या केली आणि त्यांना त्या ठिकाणी साक्षात्कार झालेला होता. काय साक्षात्कार झालेला होता? तर पाखंडी मताचं खंडन करून वैदिक धर्माची पुनर्स्थापना कर असंच परमेश्वरानं मला सांगितलंय. अशा पद्धतीचं ते त्यावेळेला लोकांना सांगायचे की मला अशा पद्धतीचा साक्षात्कार झालेला आहे. याच्यानंतर ख्रिश्ची धर्म उपदेशक जे होते मुंबईमधले रेव्हरंड विल्सन यांच्या बरोबर मुंबईच्या समुद्र किनाऱ्यावरती जे काही त्यांचे वादविवाद घडत असत आणि सर्व लोकांसाठी ते खुले होते. आता हे जे वादविवाद आहेत तर समुद्र किनारीचा वादविवाद या पुस्तकामध्ये ते रेव्हरंड जॉर्ज बोयन नावाचे जे काही व्यक्ती होते तर त्यांनी संपादित केल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. सोबतच अक्कलकोटचे जे काही महाराज आहेत त्यावेळचे, तर अक्कलकोटचे महाराज नेहमीच विष्णुबुवा ब्रह्मचारी यांना अक्कलकोटमध्ये आमंत्रित करायचे आणि विष्णुबुवा ब्रह्मचारी यांच्याकडून वैदिक धर्माबद्दल माहिती जाणून घेण्यामध्ये खूप इंटरेस्ट होता अक्कलकोटच्या जे काही संस्थानिक होते भोसले नावाचे ते. आणि मग ज्या वेळेला विष्णुबुवा ब्रह्मचारी अक्कलकोटला यायचे तर त्यावेळेला अक्कलकोटचे जे स्वामी समर्थ आहेत त्यांची आणि विष्णुबुवा ब्रह्मचारी यांची सुद्धा भेट झालेली होती. ठीक आहे, तर अक्कलकोटचे स्वामी समर्थ असतील आणि विष्णुबुवा या दोघांची काय झालेली होती रे, भेट झालेली होती. ठीक आहे, पुढे जाऊया. याच्यानंतर त्यांनी वेदोक्त धर्मप्रकाश नावाचा ग्रंथ लिहिलेला आहे. विष्णुबुवा ब्रह्मचारी यांनी वेदोक्त धर्मप्रकाश नावाच्या या ग्रंथामधून त्यांनी वैदिक धर्माचं विवेचन केल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. आता वैदिक धर्माचा प्रसार करण्यासाठी त्यांनी या ग्रंथामधून नेमकं काय केलेलं आहे, तर त्यांनी बघा औद्योगिक प्रगती असेल किंवा साक्षरतेचा प्रसार असेल किंवा पुनर्विवाहाला मान्यता असेल किंवा अस्पृश्यतेचा बिमोड करणे यांसारख्या गोष्टींचा पुरस्कार किंवा या साऱ्या गोष्टींना त्यांनी समर्थन या वेदोक्त धर्मप्रकाश नावाच्या ग्रंथामध्ये केलेलं आहे. याच्यानंतर सुखदायक राज्य प्रकरणी निबंध नावाची पुस्तिका सुद्धा त्यांनी लिहिलेली आहे विष्णुबुवा ब्रह्मचारी यांनी. आणि या पुस्तिकेमध्ये त्यांनी कशाचं समर्थन केलंय, काय केलंय, तर आदर्श राज्याची संकल्पना त्यांनी या पुस्तकामध्ये मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. सुखदायक राज्य प्रकरणी निबंध नावाची पुस्तिका लिहून आदर्श राज्याची संकल्पना विष्णुबुवा ब्रह्मचारी यांनी या पुस्तिकेमध्ये मांडलेली आहे. याच्यानंतर विष्णुबुवा ब्रह्मचारी यांनी अनेक वेगवेगळे ग्रंथ लिहिल्याचे आपल्याला बघायला मिळतंय. बघा, सुखदायक राज्य प्रकरणी निबंध असेल, वेदोक्त धर्म प्रकाश असेल, बोध सागर रहस्य, सेतुबंधानी टीका असेल, सहज स्थितीचा निबंध असेल किंवा समुद्र किनाऱ्याचा वादविवाद किंवा चतुश्लोकी भागवतावरच सुद्धा त्यांनी भाषांतर लिहिण्याचा त्या काळामध्ये प्रयत्न केलेला आहे. अशा वेगवेगळ्या प्रकारचे ग्रंथ त्यांनी लिहिलेले आहेत. तर ते कोणते ग्रंथ आहेत ते आपण समजून घेण्याचा या ठिकाणी प्रयत्न करूया. तर बघा, वेदोक्त धर्मप्रकाश हा ग्रंथ त्यांनी लिहिलेला आहे. समुद्र किनारीचा वादविवाद असेल, बोध सागर रहस्य, सहज स्थितीचा निबंध या नावाचं पुस्तक त्यांनी लिहिलेलं आहे किंवा सुखदायक राज्य प्रकरणी निबंध या नावाचं पुस्तक लिहिलेलं आहे. सेतुबंधानी टीका असेल, भावार्थ सिंधू असेल किंवा चतुश्लोकी भागवताचं भाषांतर, असे वेगवेगळे ग्रंथ विष्णुबुवा ब्रह्मचारी यांनी त्या काळामध्ये लिहिलेले आहेत. याच्यामधले महत्वाचे कोणते आहेत मग? वेदोक्त धर्म प्रकाश असेल, सुखदायक राज्य प्रकरणी निबंध असेल, भावार्थ सिंधू असेल, सेतुबंधानी टीका असेल आणि समुद्र किनाऱ्यावरचा वादविवाद ही त्यांची अतिशय महत्वाची पुस्तकं आहेत, जी वेगवेगळ्या परीक्षेमध्ये यांच्यावरती प्रश्न आपल्याला विचारलेले बघायला मिळतात. तर ठीक आहे, तर आज आपण बघितलं विष्णुबुवा ब्रह्मचारी यांच्या संदर्भामध्ये एक्झाम ओरिएंटेड जी काही माहिती होती तर ते आपण पाहण्याचा या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. तर विष्णुबुवा ब्रह्मचारी म्हणजेच कोण होते रे? विष्णू भिकाजी गोखले. तर त्यांच्यावरती वेगवेगळ्या परीक्षेमध्ये जे काही प्रश्न आलेले आहेत ते आपण पाहण्याचा या ठिकाणी प्रयत्न करूया. ठीक आहे, तर ग. त्रो माडखोलकर नावाचे एक साहित्यिक आपल्या मराठीमध्ये झालेले आहेत. तर त्यांनी विष्णुबुवा ब्रह्मचारी यांच्या संदर्भामध्ये काय मत व्यक्त केलेलं आहे? तर मार्क्सवादाचा पहिला प्रतिपादक असं कोण म्हटलेलं आहे? विष्णुबुवा ब्रह्मचारी यांना मार्क्सवादाचा पहिला प्रतिपादक असं विष्णुबुवा ब्रह्मचारी यांना ग. त्रो माडखोलकर यांनी म्हटलेलं आहे. ठीक आहे, चला पुढे जाऊया. आपल्या स्क्रीनवरती पहिला प्रश्न आहे जो राज्यसेवा 2017 मध्ये विचारलेला प्रश्न आहे की हे टिंब टिंब हे विष्णुबुवा ब्रह्मचारी या नावाने ओळखले जात. तर कोणाला ओळखलं जात होतं रे? विष्णुशास्त्री पंडित, विष्णू शास्त्री चिपळूणकर असतील किंवा विष्णू शिरवाडकर. तर आपल्याला आता थोड्या वेळाच आपण पाहिलंय विष्णू भिकाजी गोखले यांनाच विष्णुबुवा ब्रह्मचारी या नावाने ओळखलं जातंय. ठीक आहे, याच्यानंतर पुढचा प्रश्न आहे बघा, सुखदायक राज्य प्रकरणी निबंध ही पुस्तिका कोणी लिहिली होती? सुखदायक राज्य प्रकरणी निबंध ही पुस्तिका लिहिली होती. आपण बघितलं होतं की आदर्श राज्याची संकल्पना या पुस्तिकेमध्ये मांडण्यात आलेली आहे. तरी कोणी लिहिलेली आहे पुस्तिका? न्यायमूर्ती महादेव गोविंद रानडे, विष्णुबुवा ब्रह्मचारी, गोपाळ हरी देशमुख का विष्णुशास्त्री चिपळूणकर? तर हे सुद्धा पुस्तक विष्णुबुवा ब्रह्मचारी यांनीच लिहिलेलं आहे. पुढचा प्रश्न आहे की ख्रिस्ती मिशनऱ्यांनी सुरू केलेल्या धर्मांतर प्रक्रियेविरुद्ध सर्वप्रथम आवाज कोणी उठवला होता? तर कोणी उठवला तर आवाज? सर्वप्रथम आवाज उठवणारा व्यक्ती कोण होते? विष्णुबुवा ब्रह्मचारी यांनी सर्वप्रथम आवाज उठवण्याचा प्रयत्न केलेला आहे. याच्यानंतर बघा, विष्णुबुवा ब्रह्मचारी आणि मिशनरी यांच्यातील वादविवाद टिंबटिंब या पुस्तकामध्ये आढळतो. तर कोणत्या पुस्तकामध्ये आढळतो रे? रेव्हरंड विल्सन आणि विष्णुबुवा ब्रह्मचारी यांच्यामध्ये मुंबईच्या किनाऱ्यावरती जे काय वादविवाद घडलेले आहेत तर हे जॉर्ज बोएन यांनी कोणत्या पुस्तकामध्ये संपादित केलेले होते? आपण थोड्या वेळापूर्वीच बघितलं होतं. तर समुद्र किनारीचा वाद विवाद या पुस्तकामध्ये ते दोघांमधलं जे काही संभाषण असेल किंवा दोघांमध्ये जो काही वादविवाद झाला तो आपल्याला या पुस्तकामध्ये बघायला मिळतो. काय त्या पुस्तकाचं नाव? समुद्र किनारीचा वादविवाद.
पुढे विष्णुबुवा ब्रह्मचारी यांनी ख्रिस्ती मिशनऱ्यांच्या अपप्रचाराला उत्तर देण्यासाठी हे वृत्तपत्र सुरू केले. PSI मुख्य 2016 मध्ये त्या परीक्षेमध्ये प्रश्न विचारलेला आहे की कोणतं वर्तमानपत्र त्यांनी काढून ख्रिश्चन मिशनऱ्यांच्या टीकेला चोख प्रत्युत्तर देण्याचं काम केलेलं होतं. तर आपल्या सर्वांना माहिती आहे, दर्पण हे बाळशास्त्री जांभेकरांचं आहे, मराठा आणि केसरी हे दोन्ही लोकमान्य टिळकांचे वर्तमानपत्र आहेत. राहिलं वर्तमान दीपिका नावाचं हे वर्तमानपत्र आहे की ज्याच्यामधून विष्णुबुवा ब्रह्मचारी यांनी ख्रिश्चन मिशनऱ्यांच्या टीकेला उत्तर देण्याचं काम त्या ठिकाणी केलेलं आहे. तर अशा पद्धतीने बघा, तरी आणखीन सारे खूप सारे वर्तमानपत्र होते, जसं की प्रभाकर असेल भाऊ महाजनांचं, किंवा कृष्णशास्त्री चिपळूणकरांचं विचार लहरी असेल, किंवा सत्यधर्म दीपिका असेल, वर्तमान दीपिका असेल, या वेगवेगळ्या वर्तमानपत्रामधून ख्रिश्चन मिशनऱ्यांवरती टीका केली जात होती किंवा ख्रिश्चन मिशनरी जे हिंदू धर्मावरती किंवा हिंदू देवदेवतांवरती जे टीका करायचं काम करत होते, तर यांना चोख प्रत्युत्तर देण्याचं काम या वेगवेगळ्या वर्तमानपत्रामधून त्या काळामध्ये आपले जे काही समाजसुधारक आहेत त्यांनी केल्याचं आपल्याला बघायला मिळते. तर आजच्या या लेक्चरमध्ये आपण विष्णुबुवा ब्रह्मचारी अतिशय छोटा घटक होता, तर त्यांच्या संदर्भाने परीक्षेच्या दृष्टीने जी काही माहिती असेल ते आपण या ठिकाणी पाहण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि वेगवेगळ्या परीक्षेमध्ये त्यांच्यावरती कसे प्रश्न विचारले गेलेले आहेत याच्या अनुषंगाने सुद्धा आपण माहिती पाहिलेली आहे. तर थोड्याच वेळानंतर म्हणजे 3 वाजता 5 वाजता पण आपलं एक लाईव्ह लेक्चर असणार आहे, ते मात्र कोल्हापूरचे छत्रपती शाहू महाराज यांच्या विषयी ते लेक्चर असणार आहे. तर तत्पूर्वी धन्यवाद सर्वांना, thank you very much.